सोबत एक सूचक आणि एक अनुमोदक दोनच विविध कार्यक्रमांसाठी दोन हजार चौरस फुटाचा एसी बँकेट हॉल हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह लग्न समारंभ रिसेप्शन वाढदिवस सेमिनार तसेच विविध बैठकींसाठी उपयुक्त असा सोलापूर शहराच्या मध्यवर्ती अशा सम्राट चौकातील हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह मध्ये पत्ता एकशे पंच्याण्णव बुधवारपेठ सम्राट चौक चिडगुप्पर हॉस्पिटल समोर सोलापूर संपर्क एकोणनव्वद छप्पन्न शून्य तीन एकतीस शून्य शून्य आणि एकोणनव्वद छप्पन्न शून्य तीन एकतीस शून्य एक